अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. बघा, साक्षात आपल्या दिवसातून 7 वेळा लक्ष्मी घरी येत असते. आपण 24 तासात किती वेळा बघा आर्थिक म्हणजे चिंता करतो. आर्थिकच नाही, प्रत्येकच गोष्टीबाबत आपल्याला काही ना काहीतरी चिंता ही आपली चालूच असते. अक्षरशः श्वासासोबत म्हटलं तरी देखील चालेल, कारण की चिंता ही कोणाला सुटलेली नाही. पण खूप जास्त चिंता करणं देखील चांगलं नसतं. बघा, आता लक्ष्मीला स्वतःच आपल्या घरात यावं लागतं. फक्त आपण समजून घ्यायचं आहे की लक्ष्मी किती वेळा आपल्या घरात येते, कशा पद्धतीने येते, हाच माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे. जर बघा या गोष्टीपैकी एखादं तरी कर्म तुम्ही समजा आजपासून सुरू केलं तर लक्ष्मीच्या पावलांचे आवाज तुमच्या घरात ऐकायला येतील. तुमचं आयुष्य बदलायला बघा वेळ लागणार नाही. सुरुवात तर करा तुम्ही. स्वतःवर विशेष म्हणजे विश्वास ठेवा आणि कर्म चांगले असू द्या. शिकायला मिळालं असं वाटलं तर एक तुम्ही नक्कीच व्हिडिओला माझ्या लाईक देखील करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता आपल्या दैनंदिन अगदी दररोज अशाच आध्यात्मिक व्हिडिओ या चॅनलवरती येत राहतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. दिवसातील शुभ वेळा आपल्या धर्मग्रंथानुसार आणि आध्यात्मिक शास्त्रानुसार दररोज 7 वेळा अशी वेळ येते की त्या क्षणी योग्य कर्म केल्यास लक्ष्मीचा कृपावर्षाव होतो. पहाटे 4 ते 6 ब्रह्ममुहूर्त ही वेळ सर्वात पवित्र आणि शक्तिशाली मानली जाते. यावेळी उठून मनात जप, मंत्र, स्मरण, संकल्प केल्यास आयुष्यात आर्थिक प्रगती घडते. लक्ष्मी देवता स्वतः यावेळी जागृत असतात. त्यानंतर सूर्योदयाच्या वेळेस सूर्य म्हणजे तेज, आरोग्य आणि धन. यावेळी देवपूजा, नमस्कार, अर्घ्य दिल्यास आपल्या घरात यश, कीर्ती, पैसा आणि समाधान येतं. नाश्त्याची वेळ आता सकाळी 8 ते 9:30. जेवणात आदर, शुद्धता, कृतज्ञता ठेवणं हे सौख्याचं द्वार आहे. नाश्त्याच्या वेळी चिंत म्हणजे चित्त कसं आपलं शांत ठेवलं पाहिजे. अन्नपूजन केलं तर लक्ष्मी प्राप्ती निश्चितच झालीच म्हणून समजा. नंतर दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही वेळ मध्यान्ह संधीची आहे. काही सेकंद ध्यान किंवा एखादा शुभ संकल्प घेतल्यास यशस्वी घडामोडीचं नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुरुवात झालीच म्हणून समजा. संध्याकाळी 6 वाजता ही वेळ दररोज घरात दिवा लावण्याची, वास्तुशुद्धीची आणि धनाच्या संधीची असते. घरात यावेळी शांतता, दिव्याचा प्रकाश आणि सुवास याने वातावरण लक्ष्मीप्रेमी होतं आणि माता लक्ष्मीला नक्कीच आपल्या घराकडे आकर्षित करतं.
रात्री 9 वाजता कृतज्ञतेची वेळ असते. दिवसभरात जे घडलं त्यासाठी देवाचे आभार मानण्याची ही वेळ लक्ष्मीला नम्रतेने बोलावल्यास ती प्रसन्न होते. आणि त्यानंतर झोपण्यापूर्वी, आता प्रत्येकाची झोपण्याच्या वेळा देखील वेगवेगळ्या असतात, मग 10:30 11:30 यावेळी मन शांत करून स्वतःला सकारात्मक विचारांमध्ये गुंतवणं आवश्यक आहे. ही वेळ अगदी बघा श्रीमंती ओढण्यासाठी श्रेष्ठ मानली जाते. लक्ष्मीला खरे आकर्षित करणारे 5 कर्म आपण ते देखील पाहणार आहोत. शुद्ध मन आणि सात्विक विचार, लक्ष्मी तेथेच स्थिर होते. जिथे मन पवित्र असतं, आपले कर्म चांगले असतात, तिथं माता लक्ष्मी आपोआपच येते बघा. तुच्छ विचार, दुसऱ्यांबद्दल द्वेष, असंतोष या गोष्टी घरातून लक्ष्मीला दूर करतात. मनात शुभ संकल्प, दुसऱ्यांसाठी सद्भावना हे खरं लक्ष्मीचं आव्हान आहे. सकाळची आणि संध्याकाळची आरती, प्रार्थना लक्ष्मीला भक्तिप्रिय पण नियमित भक्त आवडतो. रोज न चुकता संध्याकाळी दिवा लावणं, घंटा वाजवणं आणि श्रीसुक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण करणं हे लक्ष्मीला घरात नक्कीच खेचून देखील आणतं आणि स्थिर देखील ठेवतं. दान, अन्नदान आणि मदतीचा हात कुठेतरी असायलाच पाहिजे बघा. जेव्हा आपण देतो तेव्हा परमेश्वर आपल्याला देतो. एखाद्या गरजूला मदत करणं, रोज एका प्राण्याला अन्न टाकणं हे पैसा ओढण्याचं शक्तिशाली माध्यम आहे. लक्ष्मीला अडलेला आधार देणारे लोक प्रिय असतात. लक्षात ठेवा, दान ही श्रीमंतीची बीज पेरते आणि त्याचं फळ धनवर्षाव होतोच. सकारात्मकता आणि कृतज्ञता. सतत तक्रारी, असंतोष आणि दुःखांची चर्चा करणाऱ्या घरात लक्ष्मी अजिबातच ठरत नाही. पण रोज जर 5 गोष्टींसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करणारा व्यक्ती लक्ष्मीचा लाडका बनतो. घरात असा एक तुम्ही नियम करा, संध्याकाळी सर्वजण एक वाक्य म्हणतील, आजच्या दिवसासाठी मी देवाचा आभारी आहे. कारण दिवसातून 7 वेळा संधी मिळते, पण ती फक्त त्या व्यक्तीकडे वळते जो शुद्ध विचार, सात्विक विचार करतो, जीवनात नियमितता ठेवतो, दान करत राहतो, घर आणि मन स्वच्छ ठेवतो आणि देवासाठी देखील तितकाच कृतज्ञता असतो. त्याकडे का बरं देव येणार नाहीत? आणि आपण जसे कृत्य करतो ना त्याचं देखील आपल्याला तसंच फळ भेटतं. आता थोडक्यात आपण जर दान केलं तर आपल्याकडे समजा माता लक्ष्मी आपल्याकडे धनवर्षाव येणार आहे. मग तसंच जर आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी चांगले विचार ठेवले, आपले चांगले कर्म जर आपण केले तर आपल्या का चांगलं होणार नाही? आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी होणारच. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.